सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तुमच्या नात्यात पुन्हा नव्याने गोडवा निर्माण करायचा आहे का? किंवा कुठलंही नातं, तुमची भाऊ बहीण असू द्या, भाऊ असू द्या, आई असू द्या, वडील असू द्या, मित्र असू द्या, मैत्रिणी असू द्या, नवरा असू द्या, बायको असू द्या, मुलं असू द्या, कुठलीही व्यक्ती जी तुम्हाला मनाने अत्यंत प्रिय आहे, जी व्यक्ती तुमच्या जवळ पुन्हा नव्याने यावी, ज्या व्यक्तीसोबत पुन्हा तुम्ही नव्याने संसार करावा, किंवा कुठलीही जगातली व्यक्ती जी तुम्हाला अतिप्रिय आहे त्या व्यक्तीशी तुम्ही पुन्हा नव्याने बोलावं, नव्याने नात्याला सुरुवात करावी, असं जर का तुम्हाला वाटत असेल तर आज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. अतिशय सुंदर आणि पॉवरफुल असा हा मंत्र आहे, जो मंत्र आपल्याला एकवीस दिवस म्हणायचा आहे, न चुकता एकवीस दिवस. ह्या मंत्राला तुम्हाला नियम नाही, म्हणजे पिरियड आला, सुतक आला तर तुम्ही काय करायचं, काहीच नाही, कधीही आणि कुठेही हा मंत्र म्हणू शकता. एकवीस दिवसांचा कालावधी या मंत्रासाठी तुम्ही देऊ शकता. एकवीस दिवस हा मंत्र तुम्हाला न चुकता कुठेही बोलू शकता, म्हणू शकता. परंतु चित्त एकाग्र करून आपल्या घरातच जर तुम्ही हा मंत्र म्हटलं तर अतिशय सुंदर. तुम्हाला कुठल्या व्यक्तीला तुमच्या जवळ बोलवायचं आहे त्या व्यक्तीला आठवायचं. तुमचा नवरा असेल, तुमची मुलं असतील, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचे आई वडील असतील, कुणीही असतील, त्यांना आठवायचं आणि त्यानंतर एक सिद्ध आणि पॉवरफुल मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. काय म्हणायचं आहे, कसा म्हणायचं सांगते का? ओम ओम चिमी चिमी मम पती. त्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं असेल त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, कुरु कुरु स्वाहा. आता बघा, मी माझ्याच नवऱ्याचं नाव घेऊन तुम्हाला सांगते. ओम चिमी चिमी मम पती रुपेश कुरु कुरु स्वाहा. आता रुपेश या माझ्या नवऱ्याचं नाव घेतलंय, तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घ्या, कुठलीही व्यक्ती असेल. पुन्हा एकदा सांगते, ओम चिमी चिमी मम पती रुपेश कुरु कुरु स्वाहा. म्हणजे रुपेशच्या जागी तुम्ही इतर कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊ शकता. पुन्हा पुन्हा कमेंट करू नका, पुन्हा व्हिडिओ ऐका. एकवीस दिवस हा मंत्र कधीही कुठेही एकशे आठ वेळेला तरी कमीत कमी म्हणा, जास्तीत जास्त कितीही वेळेला म्हणू शकता. एका जागेवर बसा, कधीही कुठेही म्हणा, परंतु एकवीस दिवसाच्या आत तुम्हाला जी व्यक्ती तुमच्या जवळ हवी आहे तिचा फोन येईल किंवा तुम्हाला काही ना काहीतरी असा संकेत मिळेल की ती व्यक्ती तुमच्याकडे येते, तुम्हाला तुमच्याशी बोलते, तुमच्या जवळ पुन्हा यायचं आहे किंवा नव्याने नात्याला सुरुवात करायची आहे. जर त्या व्यक्तीचा एकदा फोन आला किंवा काही आला तर तुम्ही सुद्धा त्या व्यक्तीला एकदा चान्स द्या, एकदा तुम्ही सुद्धा एक पाऊल पुढे जा आणि पहा, जर का तुमचं नातं पुन्हा नव्याने जोडणार असेल, जुळणार असेल तर ह्या नात्याला नक्कीच तुम्ही पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करा. हा मंत्र अत्य अतिशय सुंदर आहे आणि प्रभावी आहे आणि पॉवरफुल मंत्र आहे.
हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा एकशे एकवीस दिवस एकशे आठ वेळेला कधीही कुठेही म्हणा. तुमची मनातली जी इच्छा आहे, जे पण नातं तुमच्यापासून लांब गेलेलं आहे ते नातं पुन्हा नव्याने तुम्हाला सुरुवात करा करण्याचा दिवस नक्कीच येईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच हा व्हिडिओ व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.